एका पोलीस अधिकाऱ्याने हातामध्ये निळा झेंडा घेतला तर त्यांना सस्पेंड करायची मागणी होतीये. पोलिसांनी का निळा झेंडा घेतला असा प्रश्न विचारला जातोय. बाबासाहेबांना मानणाऱ्या त्या पोलिसाने झेंडा घेतला म्हणून त्याच्यावरती कारवाई करा असं मनुवाद्यांकडनं बोललं जात आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आरक्षण या गोष्टीवर तर या लोकांचा राग आहेच, परंतु जर एखादा बौद्ध समाजाचा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानणारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा एखादा व्यक्ती जर डी एम सी एम झाला तर त्या ठिकाणी त्याच्यावरती त्यांनी जर निळा झेंडा वगैरे हातात घेतला तर त्याच्यावरती कारवाई कसा अशी मागणी यांच्याकडनं केली जाते. तर त्याचं झालं असं की गेल्या काही दिवसापूर्वी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये एक पोलीस अधिकारी आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मोठ्या प्रमाणात मानतो आणि त्याने हातामध्ये निळा झेंडा घेतला आणि तो गर्वाने रस्त्यावरनं चालत होता निळा झेंडा वरती धरून. परंतु त्याचा तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर मनुवाद्यांच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात आग लागली. मनुवाद्यांना कसं तरी व्हायला लागलं, मनुवाद्यांना डचमळायला लागलं, मनुवाद्यांना मळमळ व्हायला लागली आणि त्यानंतर त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई करा, त्याला सस्पेंड करा अशी मागणी करायला सुरुवात केली. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनुवाद्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. कोणी त्यांना सस्पेंड करायची मागणी करू लागलं तर कोणी त्यांना त्यांच्या जातीवरून नीच किंवा खालच्या दर्जाचं दाखवण्याचं काम करू लागलं. सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, हा जो व्हिडिओ आहे अभिषेक कुमार जाटव या व्यक्तीने त्या ठिकाणी पोस्ट केला होता. त्यांना बहुजन शाहीर म्हणून तुम्ही ओळखतही असाल. सर्वात अगोदर हा जो व्हिडिओ आहे ट्विटरवरती पोस्ट केला आणि त्या ठिकाणी पोस्ट करत असताना त्यांनी सांगितलं, आंबेडकरवादी होना आसान नहीं दोस्तों, जिगर चाहिए सत्ता को चुनौती देने के लिए. आणि त्यानंतर त्यांनी आंबेडकरवादी आणि समोर निळ्या झेंड्याचा एक लोगो टाकला, एक इमोजी टाकला आणि त्यानंतर त्यांनी हा खूप सुंदर असा व्हिडिओ पोस्ट केला ज्यामध्ये आपण पाहू शकतो एक पोलीस अधिकारी आहे, डोक्यामध्ये टोपी घातलेली, अंगावरती वर्दी आणि त्याचसोबत एका हातामध्ये निळा झेंडा धरून एकदम गर्वाने चालताना तो पोलीस अधिकारी आपल्याला दिसत आहे. आणि मग हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जातीवाद्यांच्या बुडाला तर आग लागणं साहजिकच होतं आणि त्यांनी देखील यांच्या विरोधात पोस्ट करायला सुरुवात केली. एक ए के तिवारी ऑडिओ नावाचं एक अकाउंट आहे, तो पोस्ट करतो, इस पुलिस वाले को तत्काल प्रभाव से निलंबित कर देना चाहिए, इसने आंबेडकर का झेंडा उठाकर एक राजनीतिक भागीदारी सुनिश्चित की है जो सेवा नियमावली का उल्लंघन करती है. अशा प्रकारची मागणी करत या व्यक्तीने त्या ठिकाणी थेट त्या आंबेडकरवादी व्यक्तीवरती कारवाई करा किंवा त्या पोलिसावरती कारवाई करा अशी मागणी केली आहे. जर हा व्यक्ती असं बोलतोय आणि याला जर या गोष्टीवरनं फरक पडत असेल की एखाद्या पोलीस अधिकाऱ्याने हातामध्ये निळा झेंडा घेतलाय तर त्याची नोकरी गेली पाहिजे, तर मग ह्या व्यक्तीने अनुज चौधरीचा पण व्हिडिओ पाहिला पाहिजे. तो देखील एक पोलीस अधिकारी आहे आणि त्यांनी देखील हातामध्ये गदा धरलेली आहे आणि तो रस्त्याने चालताना दिसत आहे. मग तो देखील एक हे सुनिश्चित करताना दिसत आहे. मग त्याच्यावरती कारवाई का नको? त्याचा देखील व्हिडिओ पोस्ट करा आणि त्याच्यावरती देखील कारवाई करा अशी मागणी करा. परंतु तेव्हा या लोकांना मिरच्या झोंबायला लागतात. तर जर आपण बघायला गेलं तर अनुज चौधरीच नाही तर त्याचसोबत आपल्याला असे कितीतरी पोलीस अधिकारी दिसतील, ते कावड यात्री करणाऱ्या लोकांच्या पाया पडतात, त्यांचे पाय दाबतात किंवा त्यांची सेवा करतात आणि त्या पोस्टला ते स्वतः पोस्ट देखील करतात. परंतु त्यांच्या विरोधात या लोकांच्या तोंडातून एकही शब्द निघणार नाही, कारण यांच्यामध्ये जातीवाद कुठून भरलेला असतो.
आणि त्याचसोबत यावरती डॉक्टर नेहा दास नावाचं एक अकाउंट आहे, ते लिहिते, सरकारी नोकरी दोन टक्के तर आहे, उसके लिए क्यों आरक्षण को कोसना? ये कहने वाले देख ली, ये दो परसेंट सरकारी नौकरियां देश चलाती है और उन दो परसेंट में हंड्रेड परसेंट आरक्षण से क्या होगा? अशा प्रकारची पोस्ट करत ह्या बायाने आपली स्वतःची बुद्धिमत्ता दाखवून दिली. तिला याच्यापासून अडचण होतीये, परंतु हिला त्या गोष्टींपासून अडचण होताना कधीच दिसत नाही. ज्या ठिकाणी अनुज चौधरी सारखे लोक हातामध्ये गदा घेऊन एका धार्मिक यात्रेमध्ये चालतात किंवा काही पोलीस अधिकारी त्या ठिकाणी कावड यात्री करणाऱ्यांच्या थेट पाया पडत त्या ठिकाणी त्यांचे पाय वगैरे दाबताना दिसतात, तर त्या गोष्टींच्या हे लोक कधीच पोस्ट करणार नाहीत. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी ज्या काही पोस्ट करण्यात आल्या होत्या त्या ठिकाणी एक व्यक्ती येतो आणि थेट म्हणतो, सही बोला, राशन की लाईन में लगकर राशन लेना ही भी मेहनत का काम होता है. तर यावरनं या लोकांची जी आहे मानसिकता, या लोकांची बुद्धिमत्ता या यावरनं दिसून येते. यांच्या मनामध्ये भरलेला जातीवाद यावरनं दिसून येतो. यांच्या बुद्धीच्या अक्षरशः कीव येते यांच्या वागण्यामुळे. तर अशा चित्रविचित्र कमेंटमधून या लोकांची मानसिकता दिसते आणि अशा अनेक कमेंट्स आपल्याला पाहायला मिळतात. परंतु मित्रांनो, आता हा जो व्हिडिओ चालू आहे यामध्ये तुम्हाला काय वाईट वाटतंय किंवा यामध्ये काही चित्र विचित्र असं वाटत आहे का? एक पोलीस अधिकारी आहे, त्याने हातामध्ये निळा झेंडा घेतला आणि तो फक्त चालतोय. ना तिकडे ना तो त्या ठिकाणी वेगळे हावभाव देत आहे, ना कुठल्या समाजाचे किंवा कुठल्या जातीच्या त्या ठिकाणी नारे देतोय. फक्त एक हातामध्ये झेंडा घेतलेला आहे. तरी देखील या लोकांना एवढी मोठी अडचण या गोष्टीची होताना दिसत आहे. पोलिसांच्या मॅन्युअलमध्ये एक गोष्ट लिहिलेली असते की त्यांनी एकदा वर्दी घातली तर त्या ठिकाणी त्यांनी असं कोणतंच काम करायचं नसतं जेणेकरून वर्दीचा काम होईल. म्हणजे कुठे एखादं दारूचं दुकान असेल तर त्या ठिकाणी दारू पिऊन तमाशा नाही घालायचा किंवा एखाद्या ठिकाणी असं काही कृत्य करायचं नाही ज्यामुळे वर्दीला डाग लागेल किंवा वर्दीचं नाव खराब होईल. आणि त्यासोबत त्यांना आदेश देखील असतात की पोलिसांची जी छबी असते ती कधीच मलिन झाली नाही पाहिजे, असं त्यांनी वागायला पाहिजे. मग आता प्रश्न हा उपस्थित राहायला लागला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा झेंडा हातामध्ये घेणं का वाईट आहे का, किंवा यामुळे वर्दी मलिन होते का, असे प्रश्न आता उपस्थित राहतात. तर याबाबत तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.